तर मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रासाठी चालू पुन्हा एकदा चिंबोरा पकडायला. आता मी आमच्या घरी आहे. डायरेक्ट आपण आता गावात जाऊ आणि आपण फक टाकताना भरपूर वेळा दाखरला आहे, त्याच्यामुळे फक टाकताना दाखरणार नाही, डायरेक्ट फक उठवताना दाखरीन. तर बघू आज किती चिंबोरा भेटतात. ज्या काही चिंबोरा भेटतील त्या व्हिडिओमध्ये दाखवणार. व्हिडिओ बघा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. चॅनलला नवे असेल तरी चॅनलला सबस्क्राईब करा. डायरेक्ट आता फक उठवताना भेटू आपण. चला. आली आली आली, पहिली बोनी झाली. मीडियम साईज आहे, मस्त आले बघा. पहिलीच बोनी मीडियम साईजचा डांग्या. डांग्याच आहे का कुर्ले काय ब कुर्ले आहे ना?
डांग्या.
कुर्ले आहे नीट ब. यार मोठा डांग्या आले आला बा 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 बा. यो बघ कोण्या सोन्या मोन्या बघ कसा करलाय. एक शिंगरवाला डांग्याला बघा, मस्त आहे यो, मस्त आहे, भरलेला आहे. जास्त नाही लाल, मीडियम लाल आहे, कडक आहे. काम पंचवीस नाही, छब्बीस
सत्तावीस.
अठ्ठावीस. मंडळी डुबलेलं आहे, बघूया आता इथं किती पाणी आहे. वा वा, देशी पोरी बाबा मोठा वाटत. ये डांग्या कुठं यार आली आली बघा, मस्त आहे, जरा मीडियम आहे. मित्रांनो इथं आला ना मोठा शंभर टक्के मेंढरांच्या खाली जाऊ. झाले दोन्ही शपथ मीडियम आली. एक एक बारकी आली ती, जाऊ दे ती बारकी मीडियम आहे बघा. काय त्या कोंबडीच्या डोकच्या आता पाकायला चिंबोरी झाडाशी उरी मारू का बाई?
नको रे भाई, मोरशील.
उठल झाड ये कुणी डांग्या मोठा आला बाबा. हो हो, लाल शिंगर, लाल शिंगरवाला डांग्या, डांगा डांगा डंगरुबा. काला काला याला वे लाल आहे ना रे.
हो,
एक नंबर आहे मित्रांनो बघा. गेला तो वांद व्हायचं, काल गेला आमचा एक. हे बघा मस्त आहे. कसा आहे, पकडू का बाई त्याला?
नको नको नको, चावल.
चावलं तर काय तो हस ना बाई. कडक का?
एक नंबर
मस्त आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा याला बघून, बाईला बघून करा बाई.
जुनाट.
काय मित्रांनो खड्डा नाही तर काडींचा जाम मेहनत असतो, काय सांगू. बाबा बाबा खाली चालतंय. मित्रांनो खाडींचा किंवा आपले नदींचा ती ठिकाण असं म्हणजे खड्ड्यात आलो ना आपण तिथं पण भेटत नाही चिंबोरा.
काय ती काडी, काय आम्ही चालता आता मधील पाण्यात. काय आता पाल्याला चिंबोरे काढतो बघा मोठी. ये यार कुर्ली डांग्या मोठा बाबा बाबा रुपया चार किलो आठ किलोचे दोन मीडियम साईजचे चिंबोरे आले आहेत. मीडियम काल्या गाल्या आहेत काल्या. लय भारी. एवढा मोठा करू का?
काढ.
होडी चालली आहे बघ बाबा, भरलेले कुर्ले आले बघू शकता म्हणतो मी. वाचलेलं आहे मनीष पाटील, पाय सरते इथं. दिसतं का भाई? कडक का कडक <laughs> बरं वाटते असं पाण्यात.
दिसत ना भाई.
पाणी व्हिडिओच्या नादात चिंबोरे गेले ना सुन्या. हे मोठा यार, हे पाच किलो. बाबा बाबा दोन आल्या, दोन्ही मीडियम, दोन्ही मीडियम मध्यम साईजचे आल्या बघा मंडळी. मस्त आहेत खायला, बेस्ट आहेत. घे बाई. इथं चिंबोरे येण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. नाही आहे शंभर टक्के भाई. बाबा
ए काला रे थरपडत
भाई ताडपाराचा चिंबोऱ्या पकडायचा यार.
थरपार या.
एवढे मी सांगितलं बंद कर ना.
नाही ना, चालूच आता.
ठेव मग.
पाया टाकलाय बेजगेनच.
सोन्या झाड पडेल का?
बघ टांग ना.
नाजूक आहे भाई, लगेच फसलं. आणि काय पावायला जमल भाई. जी तारीख कशी अशी हलवली जाते तसं चालू मी. पण इथे शंभर टक्के भाई चिंबोरी काढून गॅरंटी आपली. बोलू ना तुला शंभर टक्के काढू, शंभर टक्के काढतो, मीडियम काढतो आपण. घे भाई चिंबोरी चाहिए आज दिखा दूंगा. पण होते आला बघ बाबा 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 बाबा, लय वाय भारी, लय भारी. सोन्याचं कामच पच्चीस झालाय. भरलेली मोठी कुर्ली, मोठी कुर्ली कशी आहे सोन्या?
कडक.
मंडळी कमेंट करून सांगा कशी आहे, कोणाला कोणाला आवडतं चिंबोरा खायला. आली तर शंभर टक्के बाबा मोठी. तुला काय बोललो, आली तर शंभर टक्के मोठी, मीडियम आहे. हे काय बोलतात माहिती गेला, मीडियमची मोठी चिंबोरी. मीडियम हा, मीडियम, मोठी नाही एकदम मीडियम.
ठीक आहे.
बघू मंडळी ये झाडा एवढी चिंबोरी येते की ये झाडा एवढी.
दोन पण मित्रांनो आपले फक्त तीन पग उचलाचे राहिले, म्हणजे उठवायचे. त्यानंतर तुम्हाला दाखव नाही आपल्याला किती चिंबोरे भेटले. आता बघू तीन भागांना दोन तरी यायला पाहिजे.
तीन ने पाच आहेत.
पाच आहेत का?
हं.
पाच आहेत मित्रांनो, बघू पाच भागांना किती येतात. तर पहिला तर खाली गेला आपला. मोठी आहे, शंभर टक्के बोलू ना तुला एवढी मोठी आहे. बाबा बाबा काली काली आली एक शिंगरवाली कुर्ली वाटली ना पहिले बघते रे, डांगे आहे गांडवाची काम आहे बाई. नाही आली नाही आली मित्रांनो. शेवटचे दोन पग बघूया काय
साईडशी जावा दादा.
आले आले जाता जाता घरी एकाली एक राहिला आता लास्टचा वंड आहे, पण एवढंच वंड आहे. लास्ट पग आहे आपला, बघू काय येतो का ना. ये यार कुर्ली डांगे काहीच नाही आला, खाली गेला. आता तुम्हाला दाखवतो आम्हाला किती चिंबोरे भेटल्या. सर्व आम्ही बांधतो थोड्या टायमान, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो आम्ही किती चिंबोरे भेटले आम्हाला. चला तर मंडळी आपण जेवढ्या चिंबोऱ्या पकडलेल्या त्या सर्व बांधून घेतल्या ना, तर तुम्हाला दाखवतो आपल्याला किती चिंबोरे भेटल्या. बघा फक्त डायरेक्ट ट्रे मध्ये बदलून दाखवतो. बालदी नाही चिंबोरे आपल्या, जाऊ नको बघा. हे बघा कसे चिंबोरे, वा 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 पाला भरलाय. मग कुर्ली दाखवली मोठी कुर्ली. हे बघा डांगे कुर्ली बघा, कुर्ली कुठे गेली? कुर्ली कुर्ली हा हे बघा इकडे बघा तू, हे बघा कशी कुर्ली कडक का काम पच्चीस मित्रांनो. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला नवे असेल तरी चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत तोपर्यंत बाय बाय.